नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season पाच हा रियालिटी शो येत्या अठ्ठावीस जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. त्यामुळे या शोमध्ये कोणकोणते मराठी सेलिब्रिटी झळकणार याची सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. आणि अशातच आता Bigg Boss Marathi season पाच मध्ये झळकणाऱ्या पहिल्या स्पर्धकाचे नाव समोर आलेले आहे. पहिल्यांदाच फिल्म इंडस्ट्रीमध्ये मराठी सेलिब्रिटींसोबत सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर ही दिसणार आहेत. पहिल्यांदाच या सीझनला हा प्रयोग करण्यात आलेला आहे. काही तासांपूर्वीच Bigg Boss Marathi पाचच्या इंस्टाग्राम फॅन पेजवर पहिल्या स्पर्धकाचे नाव सांगितले आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता वालावलकर ही Bigg Boss Marathi पाच मध्ये स्पर्धक म्हणून दिसणार आहे. ही एक सोशल मीडिया स्टार असून तिचा इंस्टाग्रामवर फार मोठा चाहता वर्ग आहे. अद्याप Bigg Boss Marathi season पाच मधील इतर स्पर्धकांची यादी जाहीर झालेली नाहीये. मात्र सोशल मीडियावर अनेक स्पर्धकांच्या नावांची चर्चा सुरू आहे. दरम्यान अठ्ठावीस जुलैला अंकिता ही बिग बॉसच्या घरात प्रवेश करणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. तर मित्रांनो, तुम्ही Bigg Boss Marathi season पाच पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.